मी विठ्ठल गंगाधर खेडकर, मुक्काम पोस्ट तामसवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. अ, मी हॉटेल गव्हाणेबद्दल जी काही माहिती बघितली तर ती माहिती यूट्यूबवर मला सर्वात प्रथम अ, मिळाली. अ, आपण छोट्याशा खेडेगावामध्ये राहून सुद्धा अ, उच्च प्रतीची सेवा आणि क्वालिटीचं जेवण आपण अ, देऊ शकतो आणि ही एक संकल्पना त्या पाठीमागची आहे. आणि टोटल घरगुती जेवण आपलं स्वतःचं असतं, स्वतःचे घरचे मसाले आपले स्वतःचे असतात. घरचे मसाले वापरल्यानंतर जी क्वालिटी आणि जी चव भेटती तर ती चव खूप अप्रतिमच असते. तर आम्ही सह फॅमिली हॉटेलला भेट दिली. आमच्या डोक्यामध्ये सुद्धा तो एक प्रोजेक्ट आहे का यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला तामसवाडीमध्ये ह्यांची जे काही चालू आहे तेच त्याच पद्धतीनं आणि त्याच क्वालिटीचं जेवण आपल्याला तिथं द्यायचं आहे, अ, अशी एक संकल्पना इथं आलेली आहे. आणि आम्ही इथं जे आलो तर ह्या जाहिरातीच्या माध्यमातून आलो. यूट्यूबवर त्यांच्या वारंवार आम्ही ते व्हिडिओ बघितले, बाकीच्या हॉटेलची पण आपण सगळी चव पण बघितली, पण ती जी चव आणि आपण घरगुती मसाले वापरून आणि कमी रेटमध्ये, कमी खर्चामध्ये, कमी रेटमध्ये जेणेकरून उत्कृष्ट क्वालिटीचं जेवण इथं भेटलं जात आहे. तर त्यांची ती एक संकल्पना. आणि दुसरी एक संकल्पना का आपण स्वतः या धंद्यामध्ये आपण स्वतः ती कला अवगत करून ती आपण स्वतः ती चालवली पाहिजे, जेणेकरून आपण कुठल्याही आचार्यावर उपलब्ध न राहता आचार्यावर उपलब्ध राहून त्याला जो काही खर्च आपल्याला तीस चाळीस हजार रुपये महिन्याला द्यायचा आहे तर तो स्वतः आपण बचत करून तोच नफा समजून आपण उच्च क्वालिटीचं जेवण जर दिलं तर गिऱ्हाईक आपल्यापर्यंत येण्यास कुठलीच अडचण नाही आहे. फक्त प्रशिक्षण, ट्रेनिंग प्रोग्राम होणं गरजेचं आहे. तर त्यांनी सांगितलं, सरांनी सांगितलं, गावांनी सरांनी सांगितलं की पुढच्या महिन्यामध्ये आपण ट्रेनिंग प्रोग्राम घेणारच आहोत. आतापर्यंत साडेसातशे लोकांची लिस्ट पण त्यांच्याकडे आलेली आहे, त्यातच आमचं एक नाव आहे त्याच्यामध्ये. तर ते ट्रेनिंग प्रोग्राम झाल्यानंतर आपल्या परिसरातल्या तरुण मुलांनी तो ट्रेनिंग घेऊन स्वतः आपला स्वतःचा उद्योग चालू करावा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील नियोजन आणि त्यांच्या हॉटेलला भेट देऊन तिथलं क्वालिटीचं जेवणाचा अनुभव घेऊन आपण त्या पद्धतीने पुढचं नियोजन करावे. ओके, धन्यवाद. हा.
नमस्कार माऊली. आपण नवीन हॉटेल व्यवसाय सुरू करण्यासाठी जो व्हिडिओ शेअर केला होता त्या व्हिडिओ पाहून आज आमचे नेवासा तालुक्याचे विठ्ठलराव खेडकर दादा व तामसवाडीचे लक्ष्मण खेडकर यांनी हॉटेलला भेट दिली.
त्यांनी देखील दाळबट्टीची इथं स्वाद घेतला. त्यांना दाळबट्टीची चव अतिशय उत्कृष्ट वाटली व त्यांनी देखील एक इच्छा प्रकट केली की मला देखील हा व्यवसाय चालू करायचा आहे. तर त्यांनी भेट दिल्याबद्दल त्यांचे या हॉटेल गव्हाणे बंधू यांच्या वतीने मनापासून आभार. अजून देखील महाराष्ट्रातल्या आज ज्यांना ज्यांना भेट द्यायची आहे आपण भेट देऊ शकता, काही अडचण नाही. आजच सकाळी सांगलीचे काही जण येऊन गेलेत, काल नाशिकचे काही जण येऊन घेतात. सगळेजण येतात, इथलची जी क्वालिटी ती पाहतात. काही मसाले आहेत, काही दाळबट्टीचे पीठ आहेत, त्यांना सॅम्पलसाठी घेऊन जायचं तर घेऊन जातात. आपण देखील एकदा अवश्य या हॉटेलला भेट द्या अशी माझी सर्व ग्राहकांना विनंती आहे. धन्यवाद.